जिल्ह्यातील चार मातब्बर माजी आमदारांसह सुमारे डझनभर प्रमुख नेते मंगळवारी बावीस एप्रिल रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. मुंबई येथील नरिमन पॉईंट येथील क्रिकेट क्लब कार्यालयात हा प्रवेश सोहळा होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार राजेंद्र देशमुख, जतचे युवा नेते तम्मनगौडा रवी पाटील, सुरेश शिंदे, निलेश येसुगडे प्रवेश करणार आहेत. जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी या पक्ष प्रवेशासाठी पुढाकार घेतला आहे. जिल्ह्यातील अन्य पदाधिकारीही यावेळी उपस्थित राहणार आहेत. महिनाभरात या नेत्यांच्या दोनदा बैठका झाल्या. श्री तटकरे यांच्याशी त्यांनी संपर्क साधला. राष्ट्रवादीत प्रवेश करण्यामागची भूमिका मांडली. भविष्यात कोणत्या जबाबदाऱ्या येतील आणि जिल्ह्यासाठीच्या अपेक्षा काय आहेत यावर चर्चा झाली. त्यानंतर मुहूर्त ठरला असून मंगळवारी ही मंडळी हाती घड्याळ बांधतील. जिल्ह्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठ्या प्रयत्नानंतर मातब्बर चेहरे हाती लागतील. विलासराव जगताप म्हणाले, आम्ही आयुष्यभर पुरोगामी विचाराने राजकारण केले. काही काळ भाजपमध्ये होतो, मात्र पुरोगामी विचार सोडला नाही. तो जाहीरपणे मांडत राहिलो. आता अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करण्यामागे तोच विचार आहे. ते भाजप समवेत सत्तेत असले तरी पुरोगामी विचाराने पुढे जात आहेत. जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांना आग्रह धरू. मी व्यक्तिगत स्वरूपात विस्तारित म्हैसाळ योजनेला अपुरा पडलेला निधी तातडीने मिळावा अशी अपेक्षा मांडली आहे.